ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोबाईलसह इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्री करणाऱ्या शोरूमच्या भिंतीला भगदाड पाडून शोरूममधील जवळपास 15 लाखांचे मोबाईल लंपास केल्याची घटना कल्याण भिवंडी मार्गावरील असलेल्या कोनगावातील यश कलेक्शन नावाच्या शोरूममध्ये घडली आहे. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्या टोळीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा संपूर्ण चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद असून पोलिसांनी त्या फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केलाय. तक्रारदार अमोल ताराचंद परदेशी यांचं कल्याण भिवंडी मार्गावर असलेल्या कोनगावातील साई रेसिडेन्सी इमारतीमध्ये यश कलेक्शन नावाचं विविध कंपनीचे मोबाईलसह इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्रीचं शोरूम आहे. त्यातच शोरूम मालक नेहमीप्रमाणे 27 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास शोरूम बंद करून गेले होते. त्यानंतर 28 जुलै रोजीच्या पहाटेच्या सुमारास 4 ते 5 चोरट्यांनी शोरूमच्या लगतच पत्र्यांचे कंपाऊंड असलेल्या त्याचा आडोसा घेत शोरूमच्या भिंतीला भगदाड पाडून आत प्रवेश केला. विशेष म्हणजे कल्याण भिवंडी मार्गावर 24 तास रहदारी असताना चोरट्यांनी शोरूममधून जवळपास 15 लाखांच्या विविध कंपनींचे महागडे मोबाईल लंपास केले.
माझं नाव अमोल ताराचंद परदेशी. इकडे यश कलेक्शन म्हणून आमचं दुकान आहे. त्याच्यामध्ये परवा दिवशी पहाटे एक 2 ते 4च्या 2 ते 5च्या सुमारास चोरांनी घरफोडी केली. भिंत तोडून आतमध्ये आले. बराचसा म्हणजे मोबाईल, त्यांचे डेमोज, त्यानंतर टॅबलेट वगैरे आणि ॲक्सेसरीज अशा बऱ्याचशा वस्तू चोरी करून घेऊन गेले.
हं.
त्यानंतर गल्ला फोडला, गल्ल्यातले काय पैसे होते ते काढले. असा बऱ्यापैकी माल गेलेला आहे.
एकूण किती माल गेलेला?
एकूण आता फायनल रिपोर्ट आहे, चालूच आहे अजून आमचा, तरी पण एक 15 लाखाच्या आसपास आहे आणि चालू आहे, पोलिसांचा तपास वगैरे चालू आहे. यापूर्वी पण एकदा 2018ला चोरी झालेली, तेव्हा पण आरोपींना त्यांनी पकडलेला. मला वाटतं 72 तासाच्या आतमध्ये आरोपी पकडलेले, पण त्यावेळेला मुद्देमाल काय भेटला नव्हता. मुद्देमाल त्यांनी कुठे लंपास केलेला. तर ह्यावेळेस पण पोलीस करतायत सपोर्ट बऱ्यापैकी, तर बघूयात पुढे काय होतं.
खळबळजनक बाब म्हणजे याच शोरूममध्ये 2018 साली चादर गँगने शटर तोडून आत प्रवेश करत 26 लाखांच्या मोबाईलवर डल्ला मारला होता. त्यावेळी स्थानिक पोलिसांनी आणि भिवंडी गुन्हे शाखेच्या पथकाने समांतर तपास करून चादर गँगच्या मुसक्या आवळल्या होत्या. आत पुन्हा भगदड गँगने याच शोरूममध्ये डल्ला मारून लाखोंचे मोबाईल लंपास केल्यानं या गँगला पकडण्यासाठी पोलिसांपुढे आव्हान ठाकलंय. या जबरी चोरीच्या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक SR Sapkal करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.